त्यावर अनेक जे शिल्पकार आहेत तेही तज्ज्ञ शिल्पकार आ, एक्सपर्ट जे आहे त्यामध्ये त्यांनाही बोलवलं होतं आजही मी काही लोकांच्याबरोबर बैठक घेतो आहे आणि तिथला जो क्षतिग्रस्त झालेला पुतळा जो आहे तो लवकरात लवकर उभा राहावा मजबूत मजबूतीने आणि लोकांच्या मनातल्या भावना ज्या आहेत या भावना तीव्र असल्यामुळे त्याच्यावर जास्त आम्ही

कायम स्वरूपी त्याला एकदम मजबूत आणि भक्कम अशा प्रकारचा पुतळा उभा राहील कारण ही समिती यामध्ये निर्णय पण प्रश्न असा है आहे की विरोधी पक्ष आहेत ते खूप आक्रमक झाले ठिकठिकाणी आंदोलन करत आहेत मोर्चे काढत आहेत मौन वाट आणि तुम्ही माफी माँग, मागावी अशी देखील ती माफी वारंवार नाही बघा याच्यामध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे नेवीने तो पुतळा उभारला चांगल्या भावनेने परंतु दुःख देणारी घटना तर झाली आहे परंतु मला एवढंच सांगायचं आहे राजकारण खरं म्हणजे झालेली घटना दुर्दैवी आहे पण त्याचं राजकारण करणं हेही त्याही पेक्षा दुर्दैवी आहे आणि म्हणून विरोधकांना तर अनेक विषय आहेत राजकारण करायला छत्रपती शिवाजी महाराज ही आपली श्रद्धा आहे अस्मिता आहे आपलं दैवत आहे यावर राजकारण करू नये आणि जर म्हणाल आपण की अशी मागणी ते करतायत माफीची माफी तर छत्रपती शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे आपलं सगळ्यांचं त्यांच्या चरणांवर त्यांच्या पायावर एकदा नाही शंभर वेळा डोकं ठेवायला मी तयार आहे शंभर वेळा त्यांची माफी मागायला मला कुठलंही कमीपणाचं नाही वाटणार नाही कमीपणा नाही कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आणि त्यांचा आदर्श घेऊनच त्यांचा आदर्श ठेवूनच आम्ही राज्याचा कारभार करतो आहे त्यामुळे मी त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि विरोधकांना देखील सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी विरोधकांना देखील खूप बुद्धी द्यावी आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जबाबदार असा पुतळा लवकरात लवकर उभा कसा राहील यासाठी विधायक काय ते तुम्ही या ठिकाणी विरोधकांनी सांगितलं पाहिजे सहकार्य केलं पाहिजे घटनास्थळी आता प्रत्येक पक्षाचे नेते जाण्याचा एक नवीन ट्रेंड सुरू की आता प्रत्येक पक्षाचे नेते जे आहेत ते घटनास्थळी जात आहेत आणि सांगतात की याच्यावरती जे आहे दोषी सरकार म्हणतात कालच्या बैठकीमध्ये कालच्या बैठकीमध्ये नेव्हीच्या अधिकाऱ्यांनी विनंती आणि मागणी केली आहे की तो संपूर्ण एरिया संरक्षित करावा ऑर्डन अप करावा कारण त्यांना तिथलं जे काही सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा त्यांना तिथे पाहणी करणं आणि हा पुतळा पुन्हा लवकर उभं करणं यासाठी त्यांनी तशा प्रकारची खरं म्हणजे खरं म्हणजे अजितदा देखील जाहीर माफी मागितली लोकांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन पण याच्यामध्ये मी एवढंच सांगतो की शिवसेना आमची असेल भाजपा आहे अजितदादा आहेत आम्ही सगळे माहितीमध्ये काम करतो आणि शिवाजी महाराज हे आमच्यासाठी राजकार राजकीय हा विषय होऊ शकत नाही हा विषय आमच्यासाठी श्रद्धा आणि अस्मितेचा आहे त्यामुळे कुणीही याच्यामध्ये राजकारण करण्यापेक्षा शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा तिथं उभा कसा राहील

उसमें उस बैठक में छत्रपति शिवाजी महाराज जी का जो स्टैचू प्रतिमा क्षतिग्रस्त हुई है ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है ये बहुत ही दुखद घटना है ये तमाम महाराष्ट्र के शिव भक्तों को एक बहुत ही दुख दुख और दर्द देने वाली घटना है इसलिए जो कल बैठक ली हुई उसमें दो कमेटियाँ की गई है एक में जो दुर्घटनाग्रस्त स्टैचू प्रतिमा उसके बारे में जांच होगी कार्रवाई होगी दूसरी तरफ पैरल एक जो कमेटी है उसमें तज्ज्ञ लोग होंगे वहाँ आर्टिस्ट होंगे इंजीनियर आईआईटी के लोग होंगे नेवी के अधिकारी होंगे और उसी जगह पर शिवाजी महाराज जी का भव्य जीव प्रतिमा फिर से लगे इसलिए जो करना चाहिए उसे वार फुटिंग पर करना इसलिए ये कमेटी स्थापित हुई है और ये कमेटी जल्द से जल्द काम शुरू करेगी और लोगों की जो भावना है छत्रपति शिवाजी महाराज जी की प्रतिमा जल्द से जल्द लगनी चाहिए ये भावना आपको पूरी करेंगे और तो नहीं देखिए छत्रपति विपक्ष को तो मैं ये कहूंगा कि राजनीति करने के लिए तो कई इश्यूज हैं ये छत्रपति शिवाजी महाराज जी इशू ये जो इशू राजनीति करने वाला नहीं है और छत्रपति शिवाजी महाराज हमारे लिए राजनीतिक मुद्दा नहीं हो सकता है वो हमारे लिए अस्मिता का प्रतीक है श्रद्धा का प्रतीक है और वो कहते हैं कि ये ऐसा करो वैसा करो तो मैं यही कहूँगा कि छत्रपति शिवाजी महाराज तो हमारे लिए भगवान है ईश्वर है देवता है उनके सामने उनके चरणों पर एक बार नहीं दो तो बार माता टेकने के लिए हम तैयार हैं उसमें हमें कोई कमी नहीं महसूस होगी क्योंकि तो उनके आदर्श पर इस राज्य का कारोबार चूर है और इसलिए विपक्ष का मेरा इतना ही कहना है विपक्ष को इसमें राजनीति ना करें ये शिवाजी महाराज जी का प्रतिमा जो है वो जल्द से जल्द वहाँ लोगों की भावना जो है जल्द से खड़ा हो जाए इसलिए आप सहयोग करो इसमें सिर्फ राजनीति ना करें। संदीप तो।